नमस्ते. आज आपण पाहणार आहोत दिवाळीचे फराळ बनवण्यासाठी लागणारी पूर्वतयारी कशी करायची ते. फराळ तर चविष्ट झालाच पाहिजे, पण तो करताना आपली कुठल्याही प्रकारची दगदग, ओढाताण होता कामा नये, नाही का? तर आज आपण तेच पाहणार आहोत की अगदी सहजतेने आपण दिवाळीचे हे सुंदर पदार्थ कसे बनवू शकतो कुठलीही दगदग न होता. तर त्यासाठी आपली पूर्वतयारी असेल तर अगदी सहजरित्या आपण एवढे सर्व पदार्थ बनवू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तरी सुरुवात इथं केली होती ते अनारसाच्या पिठापासून. तर जे तुमचं प्रमाण असेल अनारसे बनवण्याचं ते घ्या. छान असा तांदूळ स्वच्छ धुवा आणि नंतर त्याला भिजत ठेवायचं आहे. अर्थात तुम्हाला पण माहितीच असेल की अनारसाला 4 दिवस भिजत ठेवणे, मग त्याला छान असं वाळवणे आणि वाळवल्यानंतर त्याच्यात गूळ किंवा साखर जेही तुमचं प्रमाण असेल त्या प्रमाणामध्ये तयार करणे, म्हणजे 4 दिवस लागतातच अनारशाचं पीठ तयार करण्यासाठी, नाही का? आता एकीकडे मी चकलीसाठी लागणारा तांदूळ देखील घेतला आणि तो देखील स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि त्याला लगेच आपल्याला धुतल्यानंतर वाळवूनही घ्यायचा आहे. जी ही तुमची चकलीची रेसिपी असेल ती घ्या तुम्ही इथे. तर या ठिकाणी मी मस्त तांदूळ धुवून वाळवला आणि वाळवल्यानंतर त्याला लगेचच भाजूनही घेतला छानपैकी. अर्थात तांदूळ भाजून झाल्यानंतर ज्याही चकलीच्या पिठासाठी लागणाऱ्या डाळी वगैरे आहेत त्याही सर्व मी भाजून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. आणि घरच्या घरीच पीठ मी इथं दळून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तुमची जी कुठली पद्धत असेल पीठ दळण्याची त्या पद्धतीने तुम्ही इथे दळून घेऊ शकता. अशा पद्धतीने पहिल्याच दिवशी तुम्ही हे नियोजन करू शकता की एकीकडे तांदूळ अनारशासाठीचा लागणारा तांदूळ धुणे, तो भिजवत ठेवणे आणि चकलीसाठी लागणारी पूर्वतयारी करणे. तर मी या ठिकाणी अशा पद्धतीने पहिल्या दिवशी ही तयारी करून घेतली. इथे माझ्याकडे अशा पद्धतीने पिठाची घरच्याच घरी चक्की आहे, म्हणजे घरीच पीठ दळण्यासाठी एक छोटीशी मी गिरणी घेतलेली आहे आणि त्यातच मस्तपैकी मी चकलीचं पीठ तयार करून ठेवणार आहे.
कुठलीही पूर्वतयारी असेल तर सगळीच कामं अगदी सहजतेने होतात, नाही का? वा, चकलीचं पीठ तर मस्तच तयार झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने मी राहिलेलेही पूर्ण जे भाजणी होती त्याच्यापासून हे अशा पद्धतीने चकलीचं पीठ घरच्या घरी तयार करून ठेवलेलं आहे. आता मी एकीकडे बेसन पीठ, मी बेसन लाडू जर करणार आहे तर बेसन पीठ ही छानपैकी आता इथं भाजून घेणार आहे. आणि बाजूलाच इथे मी बटरपासून तूप बनवते, त्याच्यामुळं मी अशा पद्धतीने इथे तूप देखील बनवून घेतलेलं आहे. दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली चालू असल्यामुळे माझी कुठल्याही प्रकारची अगदी ओढाताण होत नाहीये. एकीकडे पीठही छान भाजून होत आहे आणि एकीकडे तूपही बनत आहे. अशा पद्धतीने पीठ भाजून झालं की मग या पिठाला तुम्ही एखाद्या छान हवाबंद डब्यात किंवा एखाद्या झिपलॉकमध्ये रूम टेम्परेचरला 1 ते 2 महिने सहज स्टोअर करू शकता किंवा पाहिजे तर तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. आता एकीकडे बघू शकता दुसरा दिवस झाला आणि दुसऱ्या दिवशी आपण आता पहिलं काम म्हणजे अनारशाचं जे तांदूळ भिजत टाकले होते त्याला पुन्हा एकदा स्वच्छ असं धुवायचं आणि नवीन स्वच्छ पाणी घालून पुन्हा भिजत ठेवायचं. मग तुम्ही कोणत्याही दिवशी कोणतंही काम करा, पण आवर्जून रोज नित्यनियमाने 4 दिवस तुम्हाला इथे तांदळाचं पाणी बदलणे, त्याला स्वच्छ धुणे आणि पुन्हा नवीन पाणी त्याच्यात घालणे हे मात्र काळजीपूर्वक करावं लागेल. आता हे करता करता तुम्ही सायमल्टेनियसली दुसरेही कुठलेही कामं करू शकता पूर्वतयारी. तर या ठिकाणी मी इथं वेलची पावडर तयार करून घेतलेली आहे, ज्यात मी वेलची मस्त अशी भाजून घेतली, त्यातच जायफळही घालून घेतलेलं आहे, वेलची जायफळची पूड. सोबतच तुम्ही पिठी साखर देखील तयार करू शकता, अजून खोबरं किसून घेऊ शकता करंजीसाठी लागणारं, किंवा कदाचित जर तुमच्या इथे मैद्याला कीड असेल तर स्वच्छ असा मैदा चाळून तो फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जर रवा लाडू करणार असाल तर रवा लाडू स्वच्छ, रवा लाडूसाठी लागणारं जे सामान आहे म्हणजे रवा, त्यालाही स्वच्छ चाळून हलकंसं भाजून तुम्ही छान असं स्टोअर करून ठेवू शकता. ही जर पूर्वतयारी असेल तर अगदी सहजपणे तुम्ही पूर्ण दिवाळी करू शकता.
या ठिकाणी मी अनारशाचं जे पीठ तयार होणार आहे त्याच्यासाठीचे मी तांदूळ देखील वाळवून घेतले. चला, अशा पद्धतीने माझी तर पूर्वतयारी झालेली आहे. एकीकडे चकलीची भाजणी देखील मस्त अशी तयार आहे. ज्या दिवशी मला चकल्या करायच्यात बस त्या दिवशी मला फक्त आता तळण्याचंच काम राहिलेलं आहे. अनारशाचं पीठ देखील तयार आहे, सोबतच तूप देखील तयार आहे, वेलची आणि जायफळची पूड देखील तयार आहे आणि करंजीसाठी लागणारी पिठी साखर मी वेगळी ठेवलेली आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत जे मी चिवड्यात वापरते. आणि सगळ्यात अवघड म्हणजे खूप मेहनतीचं काम म्हणजे बेसन लाडूसाठी लागणारं बेसन भाजून घेणे. आणि इथे बेसन लाडूसाठी लागणारी साखर देखील मी वेगळी अशी दळून ठेवलेली आहे. झाली माझी तरी पूर्वतयारी झालेली आहे. तुमची झाली का? नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आणि असा व्हिडिओ, हा वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, हा तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या वेगळ्या आयडिया आणि टिप्ससोबत.